नमस्कार, मी प्रवीण पाटील, Live Trendमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे, गेल्या आठवड्यात असेल, त्याच्या अगोदर असेल, जो अतिवृष्टी झाली यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. घरामध्ये पाणी गेलं होतं, पूर्ण जमीन खरडून निघाली होती. नेमकं किती नुकसान आहे? आत्ता 2 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री यांचा धुळ्याला कार्यक्रम असताना त्यांनीही काही शेतकऱ्यांची भेट घेतली होती. नेमकं काय प्रशासनाचं याच्याबद्दल आहे, या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर. आता आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय आता प्रशासनातर्फे नुकसान किती झालं आहे, मदत अद्याप काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्यापर्यंत प्रशासनाची मदत अजून पोचली नाही. पुढे येणारा दिवाळी असेल, दसरा असेल, त्या पार्श्वभूमीवर आमचं पूर्ण सामान त्यातून वाहून गेलं आहे.
हे आपल्याकडे प्रत्येक ठिकाणी आज जो संकटाचा वेळ आहे, आज जवळपास जळगाव जिल्ह्यामध्ये 34 महसुली मंडलवर हा संकटाचा वेळ आपल्याला दिसून येत आहे. 6 तालुकामध्ये संकटाचा वेळ आहे आणि याच्यामध्ये कम जास्त प्रमाणात जो नुकसान झालेलं आहे त्याला नुकसान भरपाई देण्यासाठी जो विभिन्न प्रकारचे पंचनामे आहेत ते आपण व्यवस्थितपणे आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. पहिले जो पंचनामे आपल्याला करायचे होते ते घराचे पंचनामे आणि दुकानाचे पंचनामे ते 100% पूर्ण झालेले आहे. जनावरांचे जो नुकसान झालेले आहे ते आपण 100% पूर्ण करून घेतलेलं आहे. आणि जो पुढचा जो विषय आहे, जो याचे पंचनामेचा जो विषय आहे, आपले शेताचे पंचनामे, तो पीक पंचनामा जवळपास आता 80% पूर्ण आहे आणि जो जमीन ज्या ठिकाणी खरडून गेलेली आहे त्या ठिकाणचे पंचनामे आपण लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. तर माझी आपल्या सर्वांना यही विनंती आहे की कुठल्याही याच्यामध्ये गैरसमज करू नका. अगर काही प्रॉब्लेम येत असेल तर माझा नंबर तो सार्वजनिक आहे. कोणाला अगर काही अडचण येत असेल तर माझ्याशी थेट संवाद आणि संपर्क साधावा. आणि तलाठी, मंडल अधिकारी, तहसीलदार आणि प्रांत सगळेजण फील्डवर आहे. मी पण सगळे मंडलला भेट देऊन आलो, सगळे तालुक्याला भेट देऊन आलो. आपला पहिला जो टार्गेट होता की प्रत्येक लोकांचे जीव सुरक्षित ठेवायचे, प्रत्येक जनावरांचे जीव सुरक्षित ठेवायचे, कुठल्याही जानचं नुकसान होणे आणि त्या आपण म्हणजे मोठ्या प्रमाणात मेहनत सगळ्यांनी घेतला आणि त्यामुळे आतापर्यंत जो प्राप्त माहिती आहे कुठल्या प्रकारचे लोकांचे जीव गेलेला नाही. परंतु पुढच्या जो काही आपला हे आहे की पंचनामे फास्ट चालू आहे आणि यही प्रयत्न आहे की लवकरात लवकर सगळे पंचनामे पूर्ण होतील.
सर, अगोदर जे पाऊस झाला होता, पाचोरा तालुका असेल, जामनेर तालुका असेल, यावेळेस पण आपण नामदार गिरीश महाजन यांच्यासोबत दौरा केला होता. आत्ता चाळीसगाव असेल, पाचोरा असेल, भडगाव असेल, तिथेही उन्मेष पाटील यांच्यासोबत आपण काल परवा व्हिजिट केली होती. नेमकी कशी परिस्थिती होती त्या ठिकाणी, कशी मदत पोहोचवली जाते, पाण्याची परिस्थिती कशी होती?
नाही, आपण प्रत्येक ठिकाणी मी दौरा केला, प्रत्येक तालुक्यामध्ये भेट घेतली, प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, आजी माजी जिल्हा परिषद नगरपालिकाचे सदस्य, सन्माननीय आमदार, सन्मान्य खासदार, सन्माननीय मंत्री महोदय सगळेजण त्या ठिकाणी होते. त्यांच्याशी भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली की नेमकी काय अडचण आहे, लोकांचे जो काही प्रश्न आहे, काही शेतकरी चे जो संस्थान आहे त्यांच्याशी, जसे पॅक्स आहे त्यांच्या लोकांशी आपली चर्चा झाली. प्रायमरी ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटी त्यांचे जो काही अडचण होते ते आपण समजून घेतलं आणि प्रशासनाचे ऑलमोस्ट 6 विभाग याच्यामध्ये लागले होते. त्याच्यामध्ये महसूल आहे, त्याच्यासोबत नगरविकास, ग्रामविकास, आपले सिंचन विभाग, त्याच्यासोबत पोलीस विभाग, सगळे विभागच्या आपण ऑल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच याच्यामध्ये घेतलेला आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशनुसार सगळे पंचनामे बिलकुल स्पीडमध्ये करतोय. रिलीफ रिहॅबिलिटेशन एफर्ट्स फास्ट करण्यात आलेले आहे आणि कुठल्याही प्रकारची सेवामध्ये विलंब होऊ नये. जसे MSCBच्या आपल्याला काही ठिकाणी पॉवर कट करण्याची वेळ आली होती, परंतु त्याला रिस्टोर करण्याचा विषय असेल, रस्त्याच्या वर पाणी जात होतं त्या ठिकाणी खड्डा पडला होता, त्या ठिकाणी ताबडतोब ट्रॅफिक कसं आपण लवकरात लवकर रिस्टोर करू शकतो, काही ठिकाणी काही झाड वगैरे रस्त्यावर पडलं होतं त्याला कसं काढता येतं, प्रत्येक गोष्टीमध्ये सगळे विभागांच्या माध्यमातून आपण समन्वय साधून या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याच्या लवकरात लवकर रिझल्ट देण्याचा पण आपण प्रयत्न केला. आणि आपला याही विषय आहे की लवकरात लवकर आपले पंचनामे पूर्ण करून जो काही शासनातर्फे मदत आहे ते आपण शेतकरी आणि सगळे लोक जो याच्यामध्ये बाधित आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे.
बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमच्यापर्यंत कोणी अधिकारी आले नाही किंवा जो अतिवृष्टी झाली असेल त्यामुळे आपल्या अधिकाऱ्यांना पंचनामे करण्यासाठी बांधापर्यंत जाण्यासाठी काय अडचणी येत आहेत?
नाही, अजिबात नाही. प्रत्येक गावापर्यंत आपले अधिकारी आहे, थांबले होते आणि जो आपले रेग्युलर तक्रार होतो की गावस्तरीय अधिकारी म्हणजे नाही होते, असा यावेळी एकही तक्रार नाही. की म्हणजे वर्षानुवर्ष असं तक्रार येतो की हे आले नाही, ते आले नाही. यावेळी कृषी सहाय्यक असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, सगळेजण गावात होते, मंडल अधिकारी स्तरावरचे अधिकारी गावात होते. कुठल्याही प्रकारची तक्रार आपलं असं आली नाही. सगळे अधिकारी फील्डवर फिरत होते. कल तुम्ही पण पाहिलं असेल विभिन्न माध्यमामध्ये, विभिन्न सोशल मीडियामध्ये, विभिन्न न्यूज आर्टिकल्स जो आले सगळ्यांमध्ये की लोक जागेवर होते आणि या गोष्टी तर जगजाहीर आहे. आणि प्रत्येक ठिकाणी विभिन्न प्रकारची सहायता जो असतो, जसं जेवण उपलब्ध करून देणे, लोकांना शिफ्ट करणे, जनावरांना शिफ्ट करणे, जो मृत्यू झालेले जानवर आहे त्यांचे PM करणे, जो म्हणजे ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी घुसलेलं असेल त्या ठिकाणी लोकांना स्थलांतरित करणे आणि परत त्याला त्या बिल्डिंगपर्यंत परत पोहोचवणे, विभिन्न प्रकारची जो मदत आहे प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे आणि विभिन्न विभागाचे अधिकारी, MSCBचे अधिकारी सगळेजण त्या ठिकाणी पोहोचलेले. आणि तक्रार म्हणजे मी म्हणजे पहिल्यांदा ऐकतो की असं काही तक्रार आहे, परंतु आता पंचनामेचा वेळ आहे, पंचनामा चालू आहे आणि क्षेत्र एवढं मोठं आहे, ऑलमोस्ट 1 लाख हेक्टरच्या आसपासचे नुकसान आहे. 70,000 हेक्टरचे झाले, उर्वरित जो 25-28 हजार हेक्टर आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न आहे.
सर, शेतीचं नुकसान झालं आहे, घरांचं पडझड झाली आहे, त्यासाठी तर प्रशासन मदत देतेच आहे. मात्र जे पशुधन आहे, जे शेतकऱ्यांचा एक आधार असतो, एक दूध उत्पादनासाठी त्याची मदत होत असते, अनेक पशुधन मग ते शिंदाड असेल, पाचोरा तालुक्यात असेल किंवा चाळीसगाव असेल, अनेक शेतकऱ्यांचे पशुधन हे वाहून गेले आहेत, तर त्यांच्यासाठी वेगळ्या काही मदतीची तरतूद आहे की काय करतात?
शासनाच्या नियमानुसार त्याच्यामध्ये मदतीची तरतूद आहे. ऑलमोस्ट 89 त्याचे पोस्टमॉर्टम आपण करून घेतलेलं आहे आणि उर्वरित जनावरांचे जो आपलं पशुगणना झाली होती आणि आता लसीकरण लंपीसाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये आपण व्यवस्थितपणे लंपीचं लसीकरण करून घेतलं होतं. या दोनोमध्ये आपण चांगला यश दाखवलेलं आहे की हे सगळे डेटा आपल्याकडे रेडीमेड उपलब्ध आहे. आता त्या डेटाला कम्पेअर करून आपण याच्यामध्ये म्हणजे जो काही वाहून गेलेले जानवर असेल, ज्याची डेड बॉडी सापडलेली नसेल, त्याच्या पण आपण पंचनामा त्या पद्धतीमध्ये शासनाच्या निर्देशानुसार करतोय.
जे काही शेतकरी मयत झाले असतील त्यांच्यापर्यंत पण मदत पोहोचलेली आहे?
जी, आपल्याकडे जो पाच लोकांची मृत्यू झाली त्यांना मदत ऑलरेडी पोहोचवण्यात आली आणि त्याच्यापैकी दोन घरापर्यंत मी स्वतः जाऊन आलो. आणि याबद्दल म्हणजे आपलं दुर्दैव घटनाबद्दल आपण शोक पण व्यक्त केला आणि मला याबद्दल म्हणजे पूर्ण मदत आपण पोहोचवलेली आणि जो अडचणीचे काळ आहे त्याच्यामध्ये प्रशासन आणि सगळे पदाधिकारी, सगळे नागरिक त्या सगळ्यांसोबत होते आपलं या दुःखद घटनामध्ये.
सर, काय तुम्ही आता जनतेला आवाहन कराल आमच्या माध्यमातून की आता काल परवा पण चाळीसगावला पाऊस झाला, अजून 2-3 दिवसात येलो अलर्ट आहे जिल्ह्यासाठी, अजून पावसाची शक्यता आहे, नेमके काय काळजी घ्यावी किंवा प्रशासनाची मदत?
जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांचा मी सर्वप्रथम विशेष आभार व्यक्त करतो की लोकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनाला ऐकला. ज्यावेळी आपण म्हटलं की घर खाली करून आपण सुरक्षित ठिकाणी जावा, लोकांनी ऐकलं, त्याच्यासाठी विशेषतः मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि त्याच्यासाठी जो आपण सहकार्य केला त्याच्यासाठी आपलं विशेष आभार आहे. दुसरी गोष्टी, माझी आपल्याला सर्वांना यही विनंती आहे की पुढे जो काही आपल्याला सतर्कता म्हणजे हवामान खात्याकडून या शासनाकडून आपल्याला येत असेल, मी आपल्यासमोर म्हणजे आपल्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण ऐकत राहा, ही माझी विनंती आहे. तिसरा विषय की आपण पूर्ण प्रयत्न आहे की लवकरात लवकर सगळे पंचनामे पूर्ण होणार पाहिजे. तातडीची मदत प्रत्येकांच्या खात्यापर्यंत जो काही निधी पोहोचवायचा असेल ते आपल्याला पोहोचवायचं आहे. कुठलीही तक्रार होण्याची म्हणजे परिस्थिती येऊ नये, परंतु अगर कुठल्याही गोष्टी आपली प्रशासकीय यंत्रणाकडून काय राहून गेलं असेल, काय प्रॉब्लेम राहून गेला असेल, तो कृपा करून माझा नंबर तो जग जाहीर आहे, आपण थेट माझ्याशी संपर्क साधावा. आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून आपण शासनाशी संपर्क साधावा. आपण पूर्णतः आपल्याला मदत करणार आहे की कसा आपण तुमचा प्रश्न सोडू शकतो, कसा आपण मॅक्सिमम आपल्याला सहकार्य करू शकतो, याच्यासाठी आपण पूर्ण मदत करतोय. कल मला सगळे जो आपले ग्रामस्तरीय अधिकारी होते, ऑलमोस्ट 2000 अधिकारी, 700 तलाठी, 800 ग्रामसेवक, आपले कृषी सहाय्यक, सगळेजण फील्डवर होते. सर्वांचे मी विशेष आभार व्यक्त करतो की ते सगळेजण म्हणजे दिवस रात मेहनत करून सगळेजण गेले. आणि यही माझी विनंती आहे की प्रशासन, शासन, सगळे संस्थान, सगळे नागरिक एकमेकांना अगर मदत केलं, सहकार्याची भूमिका ठेवली तर अडचण येणार नाही. कालचे एक चांगलं उदाहरण देतो की लोकांनी बांध फोडून त्याच्यामधून पाणी वाहून जाण्यासाठी वेगळा वेगळा मार्ग काढला, शेतकऱ्यांनी एकमेकांना मदत केलं. यासारखं उदाहरण भरपूर आहे आणि यासारखं उदाहरणला आदर्श घेऊन अगर आपण एकमेकांना सहकार्याची भूमिका ठेवली, तर मी आपल्याला सांगू शकतो की अतिवृष्टी जो काही असेल, अडचणी लोकांना येणार नाही, याबद्दल आपण नक्की प्रयत्न करू शकतो.
तर हे होते जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, ज्यांनी सांगितलं की प्रशासनाचा प्रत्येक अधिकारी फील्डवर आहे, शेतकऱ्यांपर्यंत भेटतोय, त्यांचं पंचनाम्याची सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि प्रशासनातर्फे जी काही मदत असेल ती लवकरात लवकर पोहोचवली जाईल आणि जे नागरिक आहे त्यांनी पण प्रशासनाला सहकार्य करावं. जिथे अतिवृष्टीचा इशारा दिला असेल, जिथे प्रशासनातर्फे सूचना देण्यात येतात, ते जे घर असेल त्यांनी खाली करून दिलं तर त्यांना सुरक्षित स्थळी हलवता येईल आणि कुठलीही जीवितहानी आता ह्या अशात झाली नाही आहे. जी जीवितहानी झाली होती त्यांनाही मदत शासनाकडून देण्यात आली आहे. Pravin Patil, live train news, Jalgaon.